नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
मालमत्ता व पाणी कराची कर वसुली मोठ्या प्रमाणात थकीत असल्याने मनपातर्फे कर वसुली मोहीम सातत्याने राबवण्यात येत आहे. कर वसुलीसाठी मनपाद्वारे चौदा पथके ॲक्शन मोडवर कार्य करीत असून पथकांद्वारे गौतम नगर येथील चार नळधारकांच्या नळ जोडणी खंडित करण्यात आली आहे. मनपाचे एकावन्न अधिकारी कर्मचारी यांची पथके कर वसुलीत सातत्याने कार्यरत असून थकबाकी वसुली तसेच थकबाकी न भरल्यास नळ जोडणी कपात करण्याची कारवाई केली जात आहे. गौतम नगर येथील नानाजी वैरागडे, जागेश्वर पेरगे, पोचूराम वैरागडे, पेंटाजी दहागावकर या चार मालमत्ता धारकांवर मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे. वारंवार वसुली पथकाद्वारे पाठपुरवठा केल्यानंतरही सादर मालमत्ता धारकांनी कराचा भरणा न केल्याने कारवाई करण्यात आली आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.